लाल पांढऱ्या रंगाचे कपडे घातलेला, मोठी पांढरी दाढी आणि केस, खांद्यावर लटकलेली गिफ्टने भरलेली मोठी बॅग आणि हातात ख्रिसमसची घंटा असलेला santa तुम्हाला माहीतच असेल. मुलांचा लाडका santa, ज्याला फादर क्रिसमस म्हणूनही ओळखले जाते. प्रत्येक ख्रिसमसला मुलांना चॉकलेट गिफ्ट देऊन मुलांच्या आनंदाचे कारण बनतो. म्हणूनच प्रत्येक ख्रिसमसला मुले त्या सांताची आतुरतेने वाट पाहतात. सांताचे घर उत्तर ध्रुवावर असल्याचे मानले जाते आणि तो उडत्या हरिणींच्या स्लीगवरून प्रवास करतो. सांताचे हे मॉडर्न रूप एकोणीसाव्या शतकात आले, पण त्याआधी तो असा नव्हता. दीड हजार वर्षापूर्वी जन्मलेला saint nicholas हा खरा santa मानला जातो. saint nicholas आणि येशूच्या जन्माचा थेट संबंध नाही, पण आजच्या काळात santa claus हा ख्रिसमसचा महत्त्वाचा भाग आहे. त्यांच्याशिवाय ख्रिसमस अपूर्ण वाटतो. सेंट निकोलसचा जन्म मायरा येथे तिसऱ्या शतकामध्ये येशूंच्या मृत्यूच्या दोनशे ऐंशी वर्षानंतर झाला. तो एक श्रीमंत कुटुंबातील होता. लहानपणीच त्याने त्याचे आईवडील गमावले. लहानपणापासून त्यांची येशूवर श्रद्धा होती आणि मोठा होऊन ख्रिश्चन धर्मगुरू आणि नंतर बिशप बनला. गरजूंना आणि मुलांना भेटवस्तू देणे त्याला आवडायचे. saint nicholas आपल्या भेटवस्तू फक्त मध्यरात्री देत असे, कारण त्यांना भेटवस्तू देताना कोणी पाहिलेले आवडत नव्हते. त्याला आपली ओळख लोकांसमोर उघड करायची नव्हती. या कारणांमुळे मुलांना लवकर झोपायला लावले. आजही अनेक ठिकाणी असेच घडते. जर मुले लवकर झोपली नाहीत तर त्यांना santa त्यांच्या भेटवस्तू देण्यासाठी येत नाही. सेंट निकोलसच्या उदारतेची एक प्रसिद्ध गोष्ट आहे. त्याने एका गरीब माणसाला मदत केली ज्याच्याकडे त्याच्या तीन मुलींचे लग्न करण्यासाठी पैसे नव्हते आणि त्यांना मजुरीसाठी पाठवण्यास भाग पाडले गेले. मग निकोलसने गुपचूप सोन्याच्या नाण्यांच्या पिशव्या त्या तीन मुलींच्या मोजामध्ये ठेवल्या आणि त्यांना कठीण काळापासून मुक्त केले. तेव्हापासून मुले ख्रिसमसच्या रात्री त्यांचे सॉक्स बाहेर लटकवतात, या आशेने की सकाळी त्यांच्याकडे गिफ्ट असतील. याचप्रमाणे फ्रान्समध्ये चिमणीवर शूज लटकवण्याची परंपरा आहे. हॉलंडमध्ये मुले संताच्या हरिणींसाठी शूजमध्ये गाजर ठेवतात. मित्रांनो, डच भाषेमध्ये santa या नावाला सिंटरक्लास बोलले जायचे, जे नंतर santa claus झाले. येशू आणि मदर मेरीनंतर फक्त saint nicholas यांनाच इतका आदर मिळाला आहे. साल बाराशेमध्ये सहा डिसेंबर हा फ्रान्समध्ये निकोलस डे म्हणून साजरा केला जाऊ लागला, कारण या दिवशी saint nicholas यांचे निधन झाले. अमेरिकेमध्ये santa पहिल्यांदा सतराशे त्र्याहत्तरमध्ये सांताक्लॉसच्या रूपामध्ये मीडियामध्ये दिसला. आजचा मॉडर्न santa एकोणीसशे तीसच्या दशकात अस्तित्वामध्ये आला. हेडन सन ब्लूम नावाचा ॲक्टर पस्तीस वर्षापासून कोका कोलाच्या ॲडमध्ये सँटाच्या रोलमध्ये दिसला. सँटाचा हा नवीन अवतार लोकांना खूप आवडला आणि शेवटी सँटाचे नवीन रूप स्वीकारले गेले, जे आजपर्यंत लोकांमध्ये खूप प्रसिद्ध आहे. अशा प्रकारे हळूहळू ख्रिसमस आणि santa यांच्यातील नाते अधिक घट्ट होत गेले आणि santa फक्त जगभर प्रसिद्ध नाही झाला तर मुलांचा आवडतासुद्धा बनला. आजही असे म्हटले जाते की santa उत्तर ध्रुवावर त्याची पत्नी आणि अनेक बुटक्या लोकांसोबत राहतो. तिथे त्यांचा खेळण्यांचा कारखाना आहे, जिथे सर्व खेळणी बनवली जातात. ख्रिसमसची खेळणी बनवण्यासाठी सांताचे एल्फ्स वर्षभर काम करतात. आज सांताचे जगभरात बऱ्याच ठिकाणी पत्ते आहेत, जिथे मुले त्यांची पत्रे पाठवतात. पण फिनलँडमधील त्याच्या पत्त्यावर सर्वात जास्त पत्र येतात.
या पत्त्यावर पाठवलेल्या प्रत्येक पत्राचे उत्तरही लोकांना मिळते. तुम्ही सुद्धा तुमची पत्रे सांताला या पत्त्यावरती पाठवू शकतात. सांताचा पत्ता आहे सांताक्लॉज विलेज, फिनलँड, नऊ सहा नऊ तीन शून्य, आर्टिक सर्कल, फिनलँड. या पत्त्यांवरती अनेक ठिकाणी सांताचे स्वयंसेवक आहेत जे सांताला उद्देशून पत्रांची उत्तरं देतात. देशविदेशामधली मुलेही सांताला पत्रांऐवजी ईमेल पाठवतात. त्याचे उत्तर त्यांना मिळते आणि त्यांच्या इच्छासुद्धा क्रिसमसच्या दिवशी पूर्ण होतात. मित्रांनो, आजकालच्या मुलांना santa माहीत आहे, पण नाही माहीत तो वासुदेव काय होता ते. हा लोकांना गिफ्ट देत नाही, पण भल्या पहाटे येऊन लोकांना आपल्या परंपरेची आठवण करून देतो. पण आज हा वासुदेव दिसत नाही आणि ऐकूही येत नाही. वेस्टर्न कल्चर आणि सण साजरे करताना आपण आपली संस्कृतीसुद्धा जपली पाहिजे. तुमच्यापैकी किती लोकांनी santa claus पाहिलाय आणि किती लोकांनी वासुदेव पाहिलाय हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. अशाच आणखी व्हिडिओजसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.